मी महादेव दोराव इथे दोन तीन दिवस पूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे बापू वांदळे देवडे येवडे तिघ आले आल्याच्या नंतर मला म्हणाले तू वाल्मीकरणाचं काम का करत नाही तुला जीव महाराज सांगितलं तू त्यांच्या हातात सर विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणलं आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबनगीते याला पण गुतवायची तयारी झाली आहे ते तिथून निघून गेले त्यानंतर एक दीड तासापूर्वी त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं माझा शेजारी भाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण लागलेत लागले घरातच लोक राहा मला त्यांचे फोन यले तो घरी आहे का नाही विचार मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं म्हणून दोघं तिघून मला घरी भेटायला आलेले होते आणि सुरुवातीला सगळं घरातच बसलेलो होतो ते आले आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली गाडी फोडली दरवाजा फायर केली फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो बापू आंधळेवर तिथं दिसला म्हणून बापू समोर होता मी बाहेर निघालो बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळे माझ्यासाठी बुक्की मारली बुक्की मारली मी का समोर जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिकांना तुला जीव मारून टाकायचं वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं नंतर गाडीच्या पाठीमागं तिथं गाडी उभा होती तिथं राजा फळ रागाफळ सामनाथ सलगरे सनी देवडे सामना असेल जरी असं मी जेवढे चालक कोय ते होते राजाच्या हातात गण होती राजाच्या हातात गण होती गोट्याच्या हातात गण होती त्या तिघांनी अंदाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली त्यात तीन बुलेट मला लागल्या तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा त्याच अंदाधुंद फायरिंगमध्ये त्यांनी त्या मयेत झालेल्या बापू अंधळीला गो गोळ्या घातल्या त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाली आणि होऊन जर माझ्या हातात हत्यार असत जर माझ्याकडे हत्यार असत मी यांना यहन, प्रतिउत्तर दिलं असत मी तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं पडलो मी आणि थोडंसं कोसळल्यास फक्त झालं स्वतःला कसं कसं सावरलं तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो इथून पुढे माझ्या व माझ्या जीवितस व माझ्या पूर्ण परिवाराच्या वाल्मी कराड कराडवर त्याचे सर्व कर कार्यकर्त्यांचा पण धोका आहे इथून पुढे माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितस काही झालं तर सर्वस्व जबाबदार वाल्मी कराड हा असेल ही घटना घडत असताना बंधव गी हे माझ्या घरापासून नव्हते किंवा या घटने या घटनेचा त्यांचा अर्था कसलाही संबंध नाही ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते